स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मौजे वेल्हावळे या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं सर्व महिला शिक्षणाच्या प्रवाहात येऊ शकल्या. स्वाभिमानानं, सन्मानानं त्या प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं प्रतिपादन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हरेशभाई देखणे यांनी केलंय. खेड तालुका संपर्क प्रमुख हरीश कांबळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नारायण सूर्यवंशी यांनी.
मग सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, मग हा फोटो कोणाचा आहे आणि त्यांची जयंती कधी आहे? बारा जानेवारी. कधी?
बारा जानेवारी.
बारा जानेवारी. बरं, मानवतावादी विचारांसाठी ज्या ज्या महामानवांनी आणि संतांनी कार्य केले त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपण सर्व, मग या ठिकाणी कांबळे साहेब असतील, राजगुरू साहेब असतील, काळोखे असतील, बाकी सर्व, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांवर संस्कार करणारे आपले सर असतील, आपल्या सर्वांच्या वतीने आपण क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी आजची जयंती आपण इथे साजरी करतोय. आपल्या सर्वांना माहिती असेल की क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले कोण होत्या, त्यांनी काय काम केलं. एक काळ असा होता की सावित्रीबाई फुले नाव पण लोक लवकर घेत नव्हते, पण खऱ्या अर्थाने ज्यांनी आपल्याला शिक्षणाची कवाडं खुली केली ते महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी तळागाळामध्ये जाऊन तत्कालीन काळामध्ये काम केलेलं आहे. सर्वांना माहिती आहे, जो काय त्या काळातला जो प्रस्थापित समाज होता त्यांचा जो रोष आहे तो त्यांनी सहन करून त्या काळामध्ये अनेक समाज सुधारणा केल्या. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं की क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या मुख्याध्यापिका आहेत. त्याचबरोबर प्रथम शिक्षिका म्हणून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले ह्या संपूर्ण भारतातल्या पहिल्या शिक्षिका आहेत सर त्या. आणि एवढं मोठं काम आहे, जर त्या शिकल्या नसत्या तर आज मुली शिकल्या नसत्या, मुली घराच्या बाहेर जाऊ शकल्या नसत्या. मुलगी राष्ट्रपती झाली असती का? नाही. राज म्हणजे मुख्यमंत्री झालेत का? मुख्य मुली झालेत की, म्हणजे मुख्यमंत्री सुद्धा महिला झालेल्या आहेत. त्याबरोबर मोठमोठे I S अधिकारी या महिला झालेल्या आहेत. आणि सर्व क्षेत्रामध्ये आज आपण बघत असू की आज जर ग्रामपंचायत साधी पाहिली सर, तर ग्रामपंचायतीच्या मला वाटतं बऱ्याच ठिकाणी महिला ह्या लीड करतायत. पन्नास टक्के आरक्षण त्यांना आहे. आता एक दोन हजार एकोणतीस पासून महिलांना राजकारणामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये सुद्धा आणि लोकसभेमध्ये सुद्धा पन्नास टक्के आरक्षण भेटणार आहे. आणि हे सर्व महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योतिराव क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे.
साहेब बोला ना. हा, येतो येतो.
त्याचबरोबर आपल्या शिवरायांना कोणी घडवलं?
हा दादा. आहे का गाडीवर?
जिजाऊंनी.
हम्म.
शिव शिवरायांना कोणी घडवलं? जिजाऊंनी घडवलं.
सकाळी सकाळी म्हणून ना आता कुठं झालं का?
तर जिजाऊंचं काम एवढं मोठं आहे की जिजाऊंना वाटायचं की आपण कोणाच्या कोणाकडे चाकरी करण्यापेक्षा आपल्या लोकांनी आपलं स्वतःचं स्वराज्य पाहिजे.
हम्म. झालं का करून?
आणि स्वराज्याचं जे स्वप्न आहे ते शिवाजी महाराजांच्या अंगी किंवा त्यांना स्वराज्याचं स्वप्न दाखवणाऱ्या कोण असतील तर राजमाता जिजाऊ. त्यामुळे आपण ह्या दोन मातांची आज या ठिकाणी जयंती करतोय. बारा जानेवारीला राजमाता जिजाऊंची जयंती आहे.
करतो मी दोन मिनिटं.
आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपला हा जो भारत देश आहे हा पहिला मातृसत्ताक होता. आणि मातृसत्ताक असल्यामुळे आपल्या देशामध्ये तुम्ही कुठे काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत जावा कांबळे साहेब, प्रत्येक गावामध्ये तुम्हाला गावदेवी मंदिर भेटेल, प्रत्येक देवीचं मंदिर भेटेल. त्याचं कारण हे आहे की आपला देश हा मातृसत्ताक पूर्वी होता. आपल्याकडे महिलांना खूप मानाचं स्थान होतं. मधल्या काळामध्ये काही जणांनी आक्रमण करून बराचसा इतिहास आहे तो आता ह्या लहान पोरांसमोर सांगणं उचित नाही ठरणार, परंतु की आज पुन्हा त्या महिला मानाने त्यांना स्थान दिल्यामुळे ते त्यांच्या कर्तृत्वाने त्या त्या क्षेत्रामध्ये दैदिप्यमान पद्धतीने झळकतायत. आणि ह्या सर्व कोणामुळे असेल तर ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहे. तर ह्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने सर्व गावागावांमध्ये जिथे गरजू विद्यार्थी आहेत, जिथे खरंच गरज आहे त्या ठिकाणी जाऊन शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं काम आम्ही करत आहोत. याच्यामध्ये ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी पुढाकार घेतला ते आमचे हरीश कांबळे असतील, राहुल रोकडे असतील, सोनू काळे असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्हा सर्वांना बोलवलं, एवढं चांगलं प्रेम दिलं आणि आम्हाला यायची इथे या ठिकाणी संधी भेटली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भारत, जय संविधान.
रिसोड येथील अल्लामा उर्दू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध प्रयोगाचं प्रदर्शनाचं अवलोकन शिक्षक आमदार किरण सरनाईक यांनी केलंय.
रिसोड तालुक्यातील असंख्य पत्रकार बांधवांचा सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आला. शाळेचे संस्थापक मोहम्मद कबीर सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शीतल धांडे यांनी शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या अनेक उपक्रमांचं कौतुक केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
कौन से क्लास में हो आप? साइंस में। Very good.
ये ग्लोबल ये ग्लोबल वार्मिंग का मॉडल है। यहाँ फैक्ट्रियों की वजह से हमारे ग्लोब का टेम्परेचर बढ़ रहा है, जिसकी वजह से जंगलात जल रहे हैं। यहाँ बड़ी बिल्डिंग बड़ी बिल्डिंग की वजह से जंगलात काटे जा रहे हैं, जिससे जंगली जानवरों जिससे जंगली हाँ हाँ।
ओजोन का लेवल कम हो रहा क्या? ओजोन ओजोन का लेवल कम हो रहा इसके वजह से। कौन सा क्लास है आपका? Very good,
ये आँख का वर्किंग मॉडल है। रोशनी आँख के अंदर एंटर करती है, जिसे कॉर्निया फोकस करता है। ये फोकस रेटिना पर होता है, जो इलेक्ट्रिकल सिग्नल को ऑप्टिक नर्व के जरिए दिमाग ब्रेन तक पहुंचाता है। ब्रेन ऑब्जेक्ट को इंटरप्रेट करता है। ये, ये इस तरह होता है जैसे फिल्म में तस्वीर खींची जाती है।
वेरी गुड. आप दोनों ने मिलकर बनाए क्या?
हाँ।
वेरी गुड. आप आप कौन से स्कूल में हो? कौन से क्लास में हो? तुमने आपने क्या बनाया? आपने?
दिन में ऑक्सीजन बाहर छोड़ता है, कार्बन डाइऑक्साइड अंदर जज्ब करता है।
कौन से क्लास में हो आप?
पेणमधील मानाची समजली जाणारी वैकुंठ दादा पाटील पुरस्कार हमरापूर प्रीमियर लीग वर्ष पाचव्याचं बक्षीस वितरण समारंभ दिमाखदारपणे ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत संपन्न झालंय. यावेळी नवीन पॅव्हेलियनचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यामुळे खेळाडूंसह या विभागातील क्रिकेट प्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या स्पर्धेचं प्रथम क्रमांक सिद्धी श्रवण खारसापोली संघाला मिळालं. एक लाख रुपये रोख रक्कम आणि भव्य ट्रॉफी देऊन या संघाला गौरवण्यात आलं. तर वीर मराठा जोहे या संघानं द्वितीय क्रमांक पटकावला. या संघाला पन्नास हजार रुपये रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलंय. मॅन ऑफ the series बाईकचा मानकरी ठरलेल्या मराठा जोहे या संघाचा सुनील पाटील यांना मान्यवरांच्या हस्ते बाईक देऊन गौरवण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
अर्थाने आपल्या हमरापूर प्रीमियर लीगला एक सुवर्णयुग असं लाभलेलं आहे. आपल्यामधीलच आपल्यातला एक अत्यंत गुणवान खेळाडू आज हैदराबादच्या टीममध्ये आशीर्वाद ठाकूर यांची निवड झाली आहे आणि हा इथे खेळणारा खेळाडू I P L सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये आज जातो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी नेहमी सांगतो की आमच्या भारतीय जनता पक्षाचे नेते आशिषजी शेलार साहेब यांनी इंडियन स्ट्रीट क्रिकेट लीग म्हणजे I S P L ची त्या ठिकाणी स्थापना केली आणि I S P एलच्या माध्यमातून अनेक टेनिसपटू आज आपलं भविष्य त्या ठिकाणी घडवतात. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा पार पडते आणि त्या स्पर्धेमध्ये माझ्या गावातील, माझ्या भागातील, माझ्या तालुक्यातील खेळाडू आशीर्वाद ठाकूर यांची निवड झाली, त्याबद्दल खरोखरच सगळ्या आपल्या हमरापूर वासियांचं अभिनंदन. खरं म्हटलं तर खेळ खेळताना मी बघितलेलं आहे की आपल्याकडे शेतामध्ये परशुराम भाऊ खेळ खेळायला लागत होता. आपल्याला एकदा बॉल तो कांड्यावर गेला की त्या बॉलची दिशा कुठे जायची ते काय आपल्याला माहिती पडायची नाही, परंतु तो खेळ बघत असताना असताना आपल्याला एक सुसज्ज स्टेडियम पाहिजे असं मी त्या त्या ठिकाणी तांबडशेतला वचन दिलं होतं, अभिवचन दिलं होतं आणि त्याची पूर्तता झाल्यामुळे मला खरोखर मनापासून खूप आनंद होतोय. आज पेण सारख्या ठिकाणी अनेक सोयी सुविधा आहेत, परंतु माझ्या गावाला, माझ्या भागामध्ये अशा सुविधा उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की शहरामधले खेळाडू पुढे येतात असं नाही, परंतु ग्रामीण भागातील आणि एखाद्या खेडेगावातली महेंद्रसिंग धोनी सुद्धा भारताचा कर्णधार होऊ शकतो हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळेच मला निश्चितपणे या ठिकाणी अभिमान वाटतो की आपण एक चांगलं व्यासपीठ दिलंय, या भागाला मैदान दिलंय, या भागाला स्टेडियम तयार करण्याचं आपलं स्वप्न आहे आणि ते स्वप्न येत्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पूर्ण होईलच. सन्मान्य खासदार धैर्यशील दादा पाटील आहेत, सन्मान्य आमदार रविशेठ पाटील साहेब आहेत आणि सर्व निलिमाताई या ठिकाणी सर्व आपण मान्यवर आहात, सगळ्यांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. आणि मी या ठिकाणी सांगतो की हे स्टेडियम अत्यंत भव्य दिव्य होईल आणि निश्चितपणे भविष्यामध्ये या ठिकाणी कसोटी क्रिकेट असू द्या किंवा वन डे क्रिकेट सुद्धा एखादी मॅच खेळली जाईल. आणि आपण पाहतोय की आज अटल सेतूच्या माध्यमातून आपण मुंबईच्या खूप जवळ आलो आणि या मुंबईच्या जवळ आल्यामुळे आपला इन्फ्रास्ट्रक्चर, आपला जो काही पूर्णपणे सगळे रोड मॅप हे या ठिकाणी बदललेले आहेत. मला सांगावं असं वाटतं की आपल्या बाजूने या ठिकाणी मेट्रोला जमीन गेली आहे, त्याच्यामुळे इथून मेट्रो जात असेल आणि त्या मेट्रोमध्ये जाताना सुद्धा हे माझं ग्राउंड, हे आमचं ग्राउंड त्या ठिकाणी दिसेल असं स्वप्न बघितलेलं स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल. आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी आमच्या बरोबर असतात पाठिंबा आहे, आशीर्वाद आहे आणि असंच प्रेम आणि जिव्हाळा आपल्या कायमस्वरूपी राहू द्या एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ यांच्या प्रेरणेनं महाकुंभ दोन हजार सव्वीस राबवला जातोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा दिवसांच्या महाकुंभाचं आयोजन चार जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत करण्यात आलंय. या महाकुंभामध्ये रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा उपक्रम संस्थेतर्फे राबवला जातोय. या अनुषंगानं सोमवारी विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयासमोर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरातील एकशे ब्याऐंशी पिशव्या रक्त संकलित करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गोपाळ हिवंत यांनी.
नमस्तुनंताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्ष शिरोरी भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारणे नमः. नमः कमलनाभाय नमस्ते जलशायिनी नमस्ते केशवानंत वासुदेव नमस्ते. माझे नाव स्वामी महंत विद्यानंद महाराज, मुर्डेश्वर संस्थान उत्तराधिकारी तथा रुद्रेश्वर संस्थान तळणी येथून आम्ही आज या दिगाव नगरीमध्ये स्वामी रामानंदाचार्यजी महाराज, नरेंद्राचार्यजी महाराज स्वामींच्या चरणावर पहिल्यांदा नतमस्तक होतो. आज या दिगाव गावामध्ये रक्तदान जीव जीवनदान महाकुंभ रक्तदान या ठिकाणी दिगाव गावामध्ये चांगल्या प्रकारे योग्यतेचं रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान या गावामध्ये होतं आहे. आणि या गावामध्ये चार वर्षापासून या गावामध्ये नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी चौथं वर्ष या ठिकाणी दिगाव गावाला लाभलं आणि या गावामध्ये रक्तदानाचे जवळपास एकशे तेवीस रक्तदान या ठिकाणी होऊन गेले आणि जवळपास संध्याकाळपर्यंत या पाच वाजेपर्यंत एकशे तेवीस रक्तदान या ठिकाणी होऊन गेले आणि जवळपास या गावामधून दीडशे रक्तदान होतील अशी मी या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं आणि आमच्या आध्यात्मिक शिवसेना संघटनेच्या वतीनं, जिल्हा संघटन माझ्याकडे पद असल्यामुळं मी या ठिकाणी बातमी देत आहे. आणि या ठिकाणी रामानंदाचार्यजी महाराज यांचा ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी रक्तदान दिलं त्यांना चांगल्या प्रकारे आशीर्वाद देतील, त्यांचं सुख समृद्धीचं जीवन चांगल्या प्रकारे जाईल आणि या गावामध्ये चांगल्या प्रकारे योग्यदान रक्तदान हे या ठिकाणी होत आहे. चांगले रामानंदाचार्यजी महाराज या गावाचाही चांगल्या प्रकारे त्यांना आशीर्वाद देतील अशीच रामानंदाचार्यजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि याच ठिकाणी थांबतो. हरिओम.
स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच आपले पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होते. आज आमच्या संप्रदायातर्फे दिगाव क कन्नड तालुका, संभाजीनगर, कन्नड तालुका, दिवगाव इथे र रक्तदान महाकुंभ हा चालू यज्ञ चालू आहे. इथे गावातील सर्वांनी या यज्ञामध्ये सहभागी होऊन जवळपास आतापर्यंत एकशे पस्तीस ते चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. तसेच अजूनही संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत हा महाकुंभ यज्ञ असाच चालू राहणार आहे. याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि या देवगावमध्ये आम्ही गेल्या चार ते पाच वर्षापासून हा महाकुंभ यज्ञ आरंभ करत आहे आणि इथले आपले सगळेच भक्त, शिष्य, गावकरी, भक्त मंडळी सगळे येऊन सहकार्य करतात.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रभाग क्रमांक सोळा मधील उमेदवार जोहराबी खान, शिवाजी आपरे, यशोदा कटकटे आणि राजेंद्र दानवे यांची प्रचार रॅली यशस्वीरित्या पार पडली. या रॅलीनंतर शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी कार्यकर्त्यांशी आपुलकीनं संवाद साधला. रॅलीच्या समाप्तीनंतर ते शांतपणे कार्यकर्त्यांसोबत बसले आणि साबुदाणा खिचडीवर ताव मारला.
नवी आहे का? नवी आहे का पाणी वाटली दादाला इथे?
छत्रपती शिवाजी महाराज हे बुलढाणा जिल्ह्याचे जावई होते. बावन्न बुर्जी अर्थात चिखली तालुक्यातील करवंड ही त्यांची सासूरवाडी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातव्या पत्नी महाराणी गुणवंता राणीसाहेब या मूळच्या करवंड येथील कन्या होत्या. पंधरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी त्यांचा विवाह छत्रपती शिवरायांशी झाला होता. याच पार्श्वभूमीवर बावन्न बुर्जी बचाव कृती समितीतर्फे पंधरा एप्रिल रोजी करवंड महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. करवंड महोत्सव हा केवळ एक उत्सव नसून इतिहासाचा दडलेला ठेवा नवीन पिढीसमोर ठेवण्याचा प्रयत्न असल्याचं इंगळे सरदार घराण्यातील हरिहर रुद्र राजे इंगळे यांनी सांगितलंय.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज. मी हरिरुद्र प्रतापरुद्र माने इंगळे, तर मूळ गाव करवंचे आहे, पण आम्ही मागच्या अडीचशे तीनशे वर्षापासून तंजावूर तामिळनाडू तिथं राहत होतो. कारण आमच्या घराण्यातले दोन मुल्या, एक शिवाजी महाराजांचे सातवे पत्नी दीपांबा बाईसाहेब आणि तंजावरमध्ये त्यांचे सावत्रभाऊ व्यंकोजी राजे होते, त्यांचे धर्मपत्नी दीपांबा बाईसाहेब, हे दोन्ही पण आमच्या इंगळे घराण्यातलं लग्न करून गेलेले मुल्या. त्याच्यामुळं आम्हाला काय झालं की शिवाजी महाराजांच्या पत्नीच्या नंतर पत्नी मुलं मुलं पुढचं वारस नसल्यामुळं ते तिथं थांबून गेलं. पण व्यंकोजी राजांच्या पत्नीकडून तीन म्हणजे वंश सुरू झालं. त्याच्यामुळं आम्हाला काही दिवसानंतर आम्हाला तंजावरमध्ये पण जावं लागलं. मागच्या अडीचशे वर्षापासून आमचं सात पिढी तंजावरमध्ये राहिलेलं आहे. पण इकडचं वतन पण सांभाळलेलं आहे. वर्षातून दोनदा तीनदा येणं, इकडचं देखभाल करणं सर्व चालू होतं. आता ह्या याच्यामध्ये आता गावा करवंडच्या गावाचं करांचं लोक आणि आपल्या मराठ्यांच्या सर्वांच्या याच्यामुळं करवंडमध्ये दीपांबाबाई यांची स्मारक उभा करायचं, सॉरी गुणवंताबाई, ते त्यांच्यावर सांग गुणवंताबाईंचं स्मारक उभा करायचं हे एक आम्हाला सर्वांना मनात होतं.
गुणवंत गुणवंत हां
कारण का हे गावाचं इतिहास असा आहे की डायरेक्ट शिवाजी महाराजांचे आणि त्यांचं सावत्रबाई व्यंकोजी महाराजांचे जोडले गेलेलं आहे. हे बरेच म्हणजे शक्यतो आपल्या गावकरी लोकांना थोडंफार माहिती होतं, पण महाराष्ट्रात अजिबात कोणालाच माहिती नव्हतं. हे आम्ही सर्वांना अख्खं महाराष्ट्र म्हणून नाही, अख्खा हिंदुस्थानला हे आम्ही बातमी पोहोचायला पाहिजे. मग ह्याच्याकरता आम्ही एक समिती निर्माण केलेलं आहे. त्या समितीमार्फताने त्यांची गुणवंता करवंडमध्ये गुणवंताबाईंचे स्मारक उभा करायचं योजना केलेलं आहे.
करोड
मग हे उभा करायचं आणि त्याच्यासोबत जे पुराणा काळामध्ये होते ते मंदिर आणि जे काय वा वाडा आणि जे काय असेल पुराणा काळाचं ते सर्व वारसा ते सर्व तो पुनर्वचन करून सरकारने द्यायला पाहिजे.
वारसा
याच्यामुळं काय होईल, आपला मराठ्यांचं पूर्ण इतिहास सर्वांच्या समोर येईल आणि मुख्य म्हणजे ह्या करवंडचं वातावरण म्हणा, जे कर्व आमच्या मागा पडलेलं आहे आज आजपर्यंत ते सर्व पुढाकार येऊ शकते, हे विनंती आहे. ह्या विनंतीला जरा सरकार म्हणा, मराठा अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांचे सर्वांचा साथ आणि जे काय लोक आहेत सर्वांची आम्हाला साथ देऊन हे पुढाकार घेऊन आमचं कार्य सादर करायला मदत करावी.
आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ही.
आपण ज्या
बुलढाणा जिल्ह्यात काही दिवसांपासून धुके, थंडी आणि आता ढगाळ वातावरण निर्माण झालंय. या वातावरण बदलामुळे गावरान आंब्यासह दशहरी, तोतापुरी यांसह इतर प्रजातीच्या आंब्यांच्या झाडांना आलेली बहर गळून पडत आहे. त्यामुळे यंदा आंब्याच्या उत्पन्नात मोठी घट होण्याची शक्यता आहे. परिणामी गावरान आंब्याची चव चाखणं आता दुर्लभ होणार असल्याचं चित्र आहे.
माझं नाव उषा गौतम पाखरे. मी एक शेतकरी आहे. आमच्या शेतामध्ये आंबा आहे, पण तो खूप चांगल्या प्रकारे येत असतो. यावर्षी थोडं आभाळाचं जे वाय वाईट परिणाम होऊ राहिलेत, त्याच्यामध्ये आंब्याचं नुकसान होत आहे.
बहर गळून राहिला.
त्याचं आता सध्या बहर गळून राहिला.
येवला शहरात पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता खराब झाल्याची तक्रार नागरिकांकडून करण्यात आली होती. शहरात काही भागात गाळ मिश्रित आणि दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांनी येणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्याची दखल घेत पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली. शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा याबाबत अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना देखील दिल्या.
नमस्कार,
आज सकाळी प्रभाग क्रमांक बारा व तेरा या ठिकाणी गढूळ पाणी आल्याची नोंद घेतल्यानंतर सन्माननीय नगराध्यक्षांनी या ठिकाणी जल शुद्धीकरण केंद्र इथे व्हिजिट केली. त्याचं प्रमुख कारण असं होतं की आज रोजी साठवण तलावात आपला नऊ पॉईंट नऊ मीटर म्हणजे एक मीटरच्या आसपास पाणी राहिले, त्यामुळे येणारं पाणी जलशुद्धीकरण केंद्रात हे गढूळ आहे. तर माननीय नगराध्यक्षांनी जास्तीत जास्त प्रमाणात टी सी एल, ॲलम या गोष्टी वापरण्याची सूचना केली. तसेच पुढील महिन्यात नगरपालिकेतर्फे एक स्वच्छता मोहीम या टँकची सर्व जलशुद्धीकरण परि परिसराची करण्याची सूचना दिली. त्यानुसार मी सर्वांना आश्वस्त करतो की पुढील एक दोन दिवसात पाणी पुरवठा स्वच्छ येईल आणि कोणतीही काळजी नसावी. धन्यवाद.
नांदेडचे संपर्क प्रमुख सीताराम मेहत्रे यांच्या उपस्थितीत आमदार हेमंत पाटील यांच्या विरोधात शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. प्रभाग क्रमांक तीन मधील बंडखोर उमेदवार मीनल पाटील यांच्या प्रचारात हेमंत पाटील आणि बाबुराव कदम कोहळीकर यांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे त्यांच्या विरोधात शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
मी सगळ्याची माफी मागतो आणि मला कार्यक्रम पुढचा असल्यामुळे तुम्ही बसा, साहेब बोलतील आणि
चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळीची लागवड करण्यात आली होती. सध्या शेतामध्ये केळीच्या बागा दिसून येत आहेत. मात्र डिसेंबर अखेर आणि जानेवारी महिन्यात थंडीचं प्रमाण वाढल्यानं केळी पिकावर याचा गंभीर परिणाम होताना दिसतोय. अतिथंडीमुळे शेतात लागवड केलेली केळी पिवळी पडत असून केळीच्या पानांवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे अनेक ठिकाणी केळीची पानं कोरडी पडताना दिसतायत. केळीचं पीक वाचवण्यासाठी शेतकरी विविध उपाययोजना करताना दिसतायत.
महिन्याभरापासून थंडी जास्त पडते. सात आठ दहा डिग्री तापमान होऊन गेलेलं होतं. त्याच्यामुळे थंडीमुळे ती पिवळी पडते. यासाठी आम्ही पोगे भरणे वगैरे करतोय आता आज.
मजुराच्या साहाय्याने खर्च वा वाढलेला दिसतो आहे.
खर्च तर वाढलेला आहे.
अच्छा, हे ते थंडीमुळे या त्याचा परिणाम जाणवतो आहे का आपा?
शंभर टक्का थंडीमुळे पिवळेपणा, पोगे जळणे, बुरशी.
म्हणजे याच्यावर काय उपाययोजना करताय?
औषधी मारतोय आता, टाकतोय औषधी.
म्हणजे.
केळी उत्पादक जो शेतकरी आहे त्याला खर्च भरपूर लागतो आहे,
खर्च लागतोय भरपूर, भाव तसा मिळत नाही.
भाव मिळत नाही.
हम्म.
आता किती मजूर चालू आहे आप्पा इथं?
दहा मजुरी ना.
दहा मजूर. आणि लिक्विड वगैरे याचा खर्च वेगळा.
वेगळा.
म्हणजे जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत खर्च चालू, ते केळी वाचवण्याचा धडपड चालू आहे.
हा, खर्च चालूच राहील. चालू आहे.
हो, किती आप्पा आहे?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार रुपये. ओके.